लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीबाबत अनेक सवाल उपस्थित केले आहेत. या निवडणुकीत गडबड घोटाळा झाल्याचं त्यांनी आकडेवारीवरून दाखवून दिलंय. आता त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मतदारसंघातील आकडेवारीवरूनही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. निवडणूक प्रक्रियेत गडबड घोटाळा होत असतानाही निवडणूक आयोग गप्प का, असा सवालही rahul gandhiंनी उपस्थित केला आहे. एक बातमी शेअर करत rahul gandhiंनी ट्विट केलंय. ते म्हणाले, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात अवघ्या पाच महिन्यांमध्ये आठ टक्के मतदारांची वाढ झाली. काही बूथवर तर वीस ते पन्नास टक्क्यांची वाढ झाली. बी एल ओ अर्थात बूथ लेव्हल अधिकाऱ्यांनी या प्रकरणी काही अज्ञात व्यक्तींनी मतदान केल्याची नोंद केली आहे. माध्यमांनीही सत्य पडताळत हजारो मतदारांचा शोध घेतला आणि निवडणूक आयोग गप्प की यात सहभागी? ही वेगवेगळी हेराफेरी नाही, ही स्पष्ट मतांची चोरी आहे. या प्रकरणी कव्हरअप करणं हाच कबुलीनामा आहे आणि त्यामुळंच आम्ही मशीन रीडेबल डिजिटल मतदार यादी आणि सीसीटीव्ही फुटेज त्वरित प्रसिद्ध करण्याची मागणी करत आहोत, असं rahul gandhiंनी म्हटलंय. तर rahul gandhiंच्या ट्विटनंतर मुख्यमंत्री devendra fadnavisांनी झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो असं म्हणत ट्विट रिपोस्ट केलंय आणि त्यावरच rahul gandhiंना उत्तर दिलंय. काय म्हणाले devendra fadnavis, पाहूयात. rahul gandhi, महाराष्ट्रातील मानहानीकारक पराभवामुळे तुमचं दुःख हे दिवसेंदिवस वाढतंय हे मी मान्य करतो, पण तुम्ही किती काळ हवेत बाण सोडत राहणार? तुमच्या माहितीसाठी महाराष्ट्रात पंचवीस पेक्षा जास्त मतदारसंघ आहेत जिथे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांदरम्यान आठ टक्क्यांपेक्षा जास्त मतदार वाढले आहेत आणि काँग्रेसनंही अनेक ठिकाणी विजय मिळवलाय. माझ्या दक्षिण पश्चिम मतदारसंघाला लागून असलेल्या पश्चिम नागपूर मतदारसंघात मतदारांची संख्या ही साठ टक्के म्हणजेच सत्तावीस हजार पासष्टनं वाढली आणि काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांनी तिथं निवडणूक जिंकली. उत्तर नागपुरात मतदारांची संख्या साठ टक्के म्हणजेच एकोणतीस हजार तीनशे अठ्ठेचाळीसने वाढली आणि काँग्रेसचे उमेदवार नितीन राऊत विजयी झाले. पुणे जिल्ह्यात वडगाव शेरीमध्ये दहा टक्के म्हणजेच पन्नास हजार नऊशे अकरा मतदार वाढले आणि शरद पवार गटाचे बापूसाहेब पठारे विजयी झाले. मालाड पश्चिममध्ये अकरा टक्के म्हणजेच अडतीस हजार सहाशे पंचवीस मतदार वाढले आणि तुमच्या काँग्रेस पक्षाचे अस्लम शेख विजयी झाले. मुंब्र्यात नऊ टक्के म्हणजेच सेहेचाळीस हजार एक्केचाळीस मतदार वाढले आणि शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड विजयी झाले. खरं तर मित्र पक्षांसोबत राहिलं, पण या ट्विटपूर्वी तुम्ही तुमच्या जुन्या सहकाऱ्यांशी जसं की अस्लम शेख, विकास ठाकरे, नितीन राऊत यांच्याशी एकदा बोलले असता तर बरं झालं असतं. किमान काँग्रेसमधील संवादाचा अभाव इतका वाईटरित्या प्रदर्शित झाला नसता, असं म्हणत मुख्यमंत्री devendra fadnavisांनी rahul gandhiंना उत्तर दिलंय. आणि त्यामुळंच काँग्रेस आणि भाजपमध्ये सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्यांमध्ये नेमकं तथ्य काय हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat dot com.